फक्त मंत्र म्हणणं नाही, तर त्यामागे आहे 5000 वर्षाचं अध्यात्म, विज्ञान आणि ब्रह्मांडाशी संवाद. आज आपण जाणून घेणार आहोत एका मंत्राबद्दल. असा मंत्र जो जपल्याने तुमचं आयुष्य बदलून जाईल, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक पातळीवर. हा मंत्र आपण अनेक वेळा ऐकतो, जपतो, पण तुम्हाला माहीत आहे का या मंत्रामध्ये लपलेलं अद्भुत रहस्य? आज आपण जाणून घेणार आहोत शिवमंत्राचं गूढ, त्यामागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हालाही उत्सुकता लागली असेल की इतका रहस्यमय मंत्र आहे तरी कोणता? चला तर मग तुमची उत्सुकता लवकरच संपवू. तर हा शिवमंत्र आहे ओम नमः शिवाय. सगळ्यात आधी आपण शिवमंत्र म्हणजे काय ते जाणून घेऊ. शिवमंत्र म्हणजे ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्र. या 5 अक्षरांमध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचे रहस्य आहे. नमः शिवाय याचा अर्थ मी माझा अहंकार तुझ्या चरणी अर्पण करतो हे शिवा. शिव म्हणजे केवळ एक देव नव्हे, तर ते एक ऊर्जा आहे, कॉन्शियसनेस. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणजे पंचमहाभूतांचे प्रतीक आहे. न म्हणजेच पृथ्वी, मूलाधार चक्र. म म्हणजे जल, स्वाधिष्ठान. शी म्हणजे अग्नी, मणिपूर. वा म्हणजे वायू, अनाहत आणि य म्हणजे आकाश, विशुद्ध. ओम नमः शिवाय म्हणजेच आत्मशुद्धीचा मार्ग. नम म्हणजे नम्रता, आपण अहंकार सोडून विश्वाला स्वीकारतो. हा मंत्र जपणं म्हणजे आपले मन मंदिर शुद्ध करणं. या मंत्राच्या उच्चारातून जे पंचतत्वे संतुलित होतात, शिवतत्व हे निर्गुण असूनही मंत्राच्या नादामुळे सगुण रूपात प्रकट होते. हा मंत्र यजुर्वेदामध्ये आलेला आहे आणि या मंत्राला मृत्युंजयी मंत्रसारखंच सामर्थ्य मानलं गेलंय. अध्यात्मामध्ये या मंत्राला महामंत्र का म्हणतात? तर शिवपुराण, लिंगपुराण आणि वेदांमध्ये शिवमंत्राला मुक्तिमार्ग म्हटलं आहे. जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी ओम नमः शिवाय हा एकमेव सोपा मार्ग आहे, असं स्कंद पुराणात सांगितले आहे. भक्तियोग, कर्मयोग, राजयोग, ज्ञानयोग या चारही मार्गावर शिवतत्व हे केंद्रस्थानी आहे. आता विज्ञान काय सांगते या मंत्राबद्दल ते जाणून घेऊया. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने निर्माण होणारे व्हायब्रेशन म्हणजेच कंपन आपल्या मेंदूवर, मज्जासंस्थेवर सकारात्मक परिणाम करतात. ओम या उच्चाराने मेंदूमधील अल्फा वेव्स वाढल्याचे दिसते. या लहरी शांती, एकाग्रता आणि तणावमुक्तीसाठी फायदेशीर असतात. जलकणातील प्रयोगामध्ये हे सिद्ध झालंय की या मंत्रजपाच्या सकारात्मक ध्वनीमुळे जलकणांची रचना सुंदर होते. विज्ञान असं सांगतं की ध्वनी आणि मनस्थिती DNAच्या अभिव्यक्तीवर परिणाम करतात. शिवमंत्राच्या कंपनामुळे शरीरातील पेशींमध्ये सकारात्मक बदल होतो, कारण आपलं शरीर 70% पाण्याने भरलेलं आहे. ध्यान, प्राणायाम आणि मंत्रजप यात होणारे फायदे. शिवमंत्राचा उपयोग ध्यानामध्ये केल्यास चित्त स्थिर होते. प्रत्येक अक्षर नम शिवाय चक्रावर प्रभाव टाकते. या मंत्रामुळे कुंडलिनी शक्ती जागृत होण्यास मदत होते. या मंत्राचा रोज जप केल्याने सुषुम्ना नाडी सक्रिय होते आणि व्यक्ती ध्यानस्थ अवस्थेत जातो. ओम नमः शिवाय या मंत्राचा ध्वनी, विज्ञान आणि ब्रह्मांडाशी काय संबंध आहे? तर ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार म्हणजे ब्रह्मांडाशी जुळलेली एक थरारक व्ह्यूनिंग. नासाच्या सायंटिस्टनी 1990मध्ये ब्रह्मांडातून एक विशिष्ट कंपन ऐकली, जी ओमच्या ध्वनीसारखी होती. या नादाला म्हणजेच आवाजाला म्हणतात कॉस्मिक बॅकग्राऊंड साऊंड आणि भारतीय तत्वज्ञांनी यालाच म्हणतात ओम. आंतरराष्ट्रीय वापर जाणून घेऊया. मेडिटेशन सेंटर, माइंडफुलनेस आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांसारख्या संस्थांमध्ये ओम नमः शिवाय मंत्राचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो. देश विदेशातही अनेक डॉक्टर्स मंत्र थेरपी वापरत आहे, विशेषतः पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर आणि अँझायटीमध्ये. अमेरिकेतील अनेक न्यूरोसायन्स क्लिनिकमध्ये संस्कृत मंत्र मेडिटेशन वापरून मेंदूचा कॉर्टिसॉल लेव्हल कमी केल्याचे दिसत आहे. या मंत्राचे इतके सारे फायदे आहेत, तर हा मंत्र जप नेमका कसा करावा, याचे नियम आणि काळजी काय घ्यायची ते जाणून घेऊया. तर शिवमंत्र जप करताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. दररोज एक वेळ ठरवून त्याच वेळी जप करावा. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी मंत्रजप करावा. शक्य असल्यास रुद्राक्ष माळ वापरा आणि दीप प्रज्वलित करून मंत्रजप करा. शुद्ध मनाने आणि शांत वातावरणात बसून जप करा. उगाच घाई न करता प्रत्येक अक्षर स्पष्ट उच्चारा.
हा शिवमंत्र ऐकल्याने निद्रानाश, चिंता कमी होण्यास मदत होते. आत्मविश्वास वाढतो, मन प्रसन्न राहते. विद्यार्थ्यांनी हा मंत्र जप केल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते. रोज 108 वेळा जप केल्यास मन एकाग्र होते. चिंता, राग, नैराश्य आणि तणाव कमी होतो. मेंदूच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होते. लक्ष केंद्रित करणे, स्मरणशक्ती आणि निर्णय क्षमता या मंत्रजपामुळे वाढते. रात्री झोपण्यापूर्वी मंत्र जप केल्यास झोपेची गुणवत्ता सुधारते. या मंत्राच्या जपाने हृदयाचे ठोके शांत होतात. ब्लड प्रेशरची लेव्हल नैसर्गिकरित्या नियंत्रणात येते. आत्मशुद्धी आणि चैतन्य जागृत होते. घरात आणि मनात साचलेली नकारात्मकता दूर होते. घरामध्ये मोठ्याने मंत्र जप केल्याने सकारात्मक कंपने निर्माण होतात. स्कंदपुराणानुसार ओम नमः शिवाय हा मुक्ती देणारा महामंत्र आहे. कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी हा मंत्र अत्यंत फलदायी आहे. या मंत्र जपाने शिवतत्वाशी प्रत्यक्ष नाते जोडले जाते. ओम नमः शिवाय हा मंत्र एक एनर्जी कोड आहे. हे केवळ शब्द नव्हे तर सजीव ऊर्जेचा स्रोत आहे, जो मनाला शांती, शरीराला आरोग्य आणि आत्म्याला शिवतत्वाशी एकरूपता प्रदान करतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी उपाय आणि उपासना चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.